ई-पिक पाहणीसाठी गेलेल्या बावीस वर्षीय तरुणाचा नदीत बुडून मृत्यू, नातेवाईकांनी मृतदेह आणला जिल्हाधिकारी कार्यालयात. परभणी तालुक्यातील धारणगाव येथील तरुण शेतकरी ई पीक पाहणीसाठी शेतात जात असताना त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. गजानन अश्रुबा डुकरे वय वर्ष बावीस असे मृत तरुण शेतकऱ्याचं नाव असून गजानन डुकरे हा सकाळी साडेदहा अकरा वाजण्याच्या सुमारास ई पीक पाहणीसाठी शेतात जायला निघाला. शेतातून जात असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं गजाननचा बुडून मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि नागरिकांनी जिल्हा प्रशासनास याबाबत माहिती दिली. जीवरक्षक पथक घटनास्थळी दाखल झाले. पथकानं सायंकाळी सहा वाजेपर्यंत बुडालेल्या गजानन डुकरेचा शोध घेतला, मात्र तो मिळून न आल्यानं पथक परत आले. दरम्यान नातेवाईक नागरिक रात्रभर नदी परिसरात गजाननचा शोध घेत होते. सकाळी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास समसापूर येथील बंधाऱ्यात मृतदेह अडकल्याचं नागरिकांना दिसून आलं. उपस्थितांनी तत्काळ मृतदेह बाहेर काढला. दरम्यान नातेवाईक आणि उपस्थितांनी गजानन डुकरेचा मृतदेह जिल्हाधिकारी कार्यालयात आणून याविषयी जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळेस मृत गजानन डुकरेच्या परिवारास तत्काळ आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच धारणगाव येथून दुधना नदी वाहते. नदीवर समसापूर बंधारा असून या बंधाऱ्याचे बॅकवॉटर हे धारणगावात येते आणि येथील शेतकऱ्यांचे शिवार हे नदीपलीकडे असल्यानं त्या पाण्याच्या प्रवाहातून वाट काढत शेतकऱ्यांना जावे लागते. याच पाण्यातून गजानन जात असताना त्याला पोहता येत असताना सुद्धा पाण्याचा प्रवाह अधिक असल्यानं यात त्याचा बुडून मृत्यू झालाय. सदर समसापूर येथील बंधारा तत्काळ हटविण्याची मागणी नातेवाईक आणि धारणगाव येथील नागरिकांनी यावेळेस केली.
किती बारे आलो तिथं, कलेक्टर ऑफिसला आलो, आमदाराकडे आलो. आमच्या गावात जे करणे तर समसापूरला अर्धा गुंठाचं गाव गाव दि- शेत दिसलं तर आम्हाला राखवा का तिथं बांधारा बांधायला? लेकरू आमचं काहाला मेलं असतं? त्याच्या घराला कुलूप लागलंय आज. त्या बाईनं कसं करायचं सांगा ना. आमच्या गावाला पोहणी पाणी आहे. पोलीसवाले आलेले का नवल करू लागले, म्हणजे ह्या गावाची कमाल आहे जाण्याची. कहर करायचं आम्ही असं. आमच्या गावाला काय नाही दिवस आम्ही इथून मडं बी हालिणार ना, आम्ही उठणार बी ना, आम्ही इथंच बसून राहणार. न्याय पाहिजे आम्हाला. आमच्या गावानं कहर करायची, तकलीफ सोसायची, पिढ्यान पिढी झाले सगळी झटाणी आणि आमची टिंगल करायला त्या देवीची शपथ वाय, मारुतीराची शपथ वाय, काहून असे करायले आमच्या गावाला?
प्रत्येक वेळेस झटाळणी करायला म्हणा.
हेला वाटायला का हे गाव लय ही आहे म्हणून? आम्ही उठणारच ना इथले. आमची बॉडी हालिणार ना आणि आम्ही उठणार ना. लेकराच्या घराला कुलूप लागले आज. एकूण तर एक लेकरू होतं. कसं त्या माणसानं करायचं? लग्नाला आलेलं लेकरू गेल्या, दोन लेकरांना उड्या मारल्या, ते जे गेले ते का होतं? तीन माणसं जात होते आमची.
त्या लेकराच्या त्या लेकराच्या घराला सरकारकडून मदत पाहिजे म्हणा.
पाहिजे सरकारकडून मदत त्या लेकराच्या घराला. हा, वाटतंय पाहिजे आम्हाला आणि मदतही पाहिजे, तर आम्ही उठतो ना. आम्ही उठणार ना इथून, बिना अना पाण्याचे बसणार इथं आम्ही. कवर.
Loknayak news.